रोहा न्यायालयामध्ये गुरुपौर्णिमेनिमित्त ज्येष्ठ वकिलांचा सन्मान करण्यात आला आहे. वकिलीची कोणतीही पार्श्वभूमी नसल्याने माझ्या घरातील मी पहिलाच वकील आहे आणि पहिलाच न्यायाधीश झालोय. पहिल्यांदाच कोर्टाची पायरी चढताना मनात एक वेगळी भीती होती. तर सिनियरने पहिल्याच दिवशी मुदतीचा अर्ज घेऊन तारीख वाढवून घेण्याचं काम सांगितलं आणि माझ्या कामाची सुरुवात झाली. कोर्टासमोर वागताना नेहमी विनयशीलतेने आणि आदबीने वागलं पाहिजे. माझा आत्तापर्यंतचा अनुभव पाहता रोहा न्यायालयातील वकिलांचं वागणं चांगलं असल्याचं जाणवलं आहे. ज्युनियर वकिलांनी सिनियर वकिलांचं कोर्टासमोर चाललेलं काम ऐकलं पाहिजे, कारण वकिली ही एक शाळा आहे आणि त्यामध्ये आपण सतत शिकत राहिलं पाहिजे, असं महत्त्वपूर्ण मार्गदर्शन रोहा न्यायालयाचे प्रमुख न्यायाधीश एस व्ही खैरे यांनी गुरुपौर्णिमेनिमित्त आयोजित कार्यक्रमामध्ये केलं आहे. रोहा वकील संघटनेच्या सहकार्याने व अधिवक्ता परिषद रोहा शाखा यांच्या वतीने रोहा न्यायालयातील वकील बार रूममध्ये गुरुपौर्णिमेनिमित्त बुधवारी सायंकाळी नऊ जुलै रोजी न्यायालयीन कामकाजाच्या वेळेनंतर गुरुपौर्णिमा संपन्न झाली आहे. रोहा न्यायालयीन ज्येष्ठ वकिलांचा यावेळेस सन्मान करण्यात आला आहे. तर ज्येष्ठ वकिलांचं वकिली क्षेत्रातील अनुभव कथन या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. त्यावेळेस न्यायाधीश एस व्ही खैरे हे बोलत होते. तर अनुभव कथन करून उपस्थित वकील वर्गाला बहुमोल मार्गदर्शन या ठिकाणी करण्यात आलं आहे. यावेळेस अधिवक्ता परिषदेचे अध्यक्ष ॲडव्होकेट धनंजय धारप यांनी ज्येष्ठ वकिलांनी उत्तम मार्गदर्शन केल्याबद्दल त्यांचं आभार मानलं आहे आणि अधिवक्ता परिषदेतर्फे भविष्यात देखील असे विविध उपक्रम राबवले जातील याची या ठिकाणी ग्वाही देखील दिली आहे.
त्यांनी मागे बघितलं. अरे म्हटलं, ज्याला पळून जायचं मागे कशाला बघणार? ते पोलीस पोलिसांना पळून बघण्यासारखं काय असतं पोलिसांना? परंतु त्यांची मेथॉडॉलॉजी कशी, पुढचं वाक्य असतं, गणपत थांब, आम्ही तुला ओळखतो. म्हणजे हे वाक्य सांगण्यासाठी त्यांना मागे वळायला लागायचं. अशा स्वरूपाची केस होते. म्हणून माझं म्हटलं उद्या, म्हणजे एक उदाहरण म्हटलं, आता दाऊद इब्राहिम उद्या आला, तो आहे ना बाबा पळून जात असेल तर विचार नाही, मागेच वळून बघणार दाऊद, आणि मग येणार सांगणार ओळखलं ना मी थांब. अशा स्वरूपाची केस. तिसरा प्रकार पूर्वी, आता त्या केसेस कमी येतात प्रोहिबिशनमध्ये, पहिल्या सेक्शनखाली, म्हणजे found in drunken state in public place. तर त्याला मेडिकल सर्टिफिकेट असायचं, म्हणजे डॉक्टरकडे जायचे, डॉक्टरकडे एक फॉर्मॅट असायचा, किती वाजता आला, काय आला रे, मग गेट अनस्टेडी, म्हणजे दोन शब्द आपण स्ट्राईक आउट करायचे, स्पीच इनकोहरंट, प्युपिल डायलेटेड आणि फाउंड अंडर ड्रंकन कंडिशन, म्हणजे फाउंड अंडर इन्फ्लुअन्स तर not found, एवढंच लिहायचं. असं सगळं लिहिलेलं होतं.
जेव्हा डॉक्टर साहेब आले तेव्हा माझं लक्ष गेलं, खाली त्यांनी लिह लिहिलं होतं, patient brought dead drunk, he was on stomach wash. म्हणजे तो इतका प्यालेला होता की त्याला स्टमक वॉश द्यावा लागला म्हणजे. तर जो डेड ड्रंक आहे, स्टमक वॉश आहे, तरी डॉक्टरनी चाल त्याची असंबद्ध होती, स्मेलिंग ऑफ अल्कोहोल होतं, शब्द त्याला फुटत नव्हते, ह्या टेस्ट त्यांनी कशा लिहिल्या? पण मला तेव्हा कळलं की इन्फ्लुएन्समध्ये नेमकं कोण होतं. अशा प्रकारचे.
या गुरूंकडून मी जे काही शिकणार आहे त्यांची इन इन ॲडव्हान्स मला कृतज्ञता मांडण्यासाठी आजची जी संधी मिळाली पहिल्यांदाच, त्याबद्दल मी बारचे आभार मानतो. मी काय एवढा मोठा नाही माझा अनुभव सांगायला, परंतु माझ्या घरात वकिलीचं म्हणजे बॅकग्राऊंड असलेलं कुणीच नाही आहे. माझ्या घरातला पहिला वकील मी झालो, म्हणजे पहिला ग्रॅज्युएट मी, पहिला वकील मी, पहिला न्यायाधीश मीच झालो. वकील झाल्यानंतर सानप साहेब जसे बोलले की जोपर्यंत सनद येत नाही तोपर्यंत कोर्टात पाय ठेवणार नाही, तसंच माझं होतं. परंतु माझं वेगळ्या कारणास्तव होतं की मी जॉब करत होतो, त्यामुळे मला कोर्टात कधी जायला जमलंच नाही. परंतु पास झाल्यानंतर मी जॉब सोडून दिला आणि आता फुल टाईम वकिली करायचं ठरवलं. कोर्टात पहिल्यांदा भीत भीतच पाय ठेवला. सिनियरने सांगितले की जाऊन मुदतीचा अर्ज द्यायचा आणि पुढची तारीख घ्यायची.